दंडवत हो. सावळापुराची लेक, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. दही सावळापूर हे गाव. छोट्या गावात एक अभागी लेक जन्माला येते. तिचे नाव दासो धानाईसा. माहेर थुगाव. वडिलांचे नाव आहे विठ्ठल नायक, मातेचे नाव रुक्मिणी. विठ्ठल व रुक्मिणी यांची ही दासो धानाईसा ही कन्या. पण जेव्हा नशीबच फुटके असेल तर काळाचा घात व्हायला वेळ लागत नाही. या लेकीचे आई वडील लहानपणीच वारले, जणू काळच रुसला असावा. पण एका सज्जन गृहस्थाने या मुलीचे पालनपोषण करून या लेकीला लहानाचे मोठे केले व पालनपोषण केलेल्या दासो धानाईसा या लेकीचे लग्न लावले. तिला दिले ते म्हणजे दही सावळापूर या गावामध्ये. दही सावळापूर हे तिचे सासर झाले. मग काय, नवीन नवरी, नवे घर, नवा संसार. काही दिवस सुखात गेले, पण काही दिवसानंतर तिला तिच्या नवऱ्याकडून व सासूकडून सासूरवास व्हायला लागला. नवरा व सासू तिला मारायचे, शिवीगाळ करायचे. अभागी जीवाला सोडोनिया गेला, अभागी जीवाला सोडोनिया गेला, कधी भेट देसी मजला देवा हरिपाळा, कधी भेट देसी मजला देवा हरिपाळा. एके दिवशी तिचा नवरा तिला मारतो व शिवी देतो. जातू दैवहीनाची दैवहीन, तुला माहेरला जर कोणी असते तर तेथे नेऊन घातले असते. या लेकीने रुद्धपूरला ईश्वरी अवतार श्री गोविंद प्रभू बाबा आहेत असे ऐकलेले होते. तेव्हा हा अभागी जीव आकांतेने श्री प्रभूंची धावा करतो. धाव धाव रे नंदसुता, संकट पडले माझे आता, दर्शन दे एकदा, आशा ये अंतरी, दर्शन दे एकदा, आशा ये अंतरी. त्या लेकीने मनात ठरवले होते की ज्याचा कोणी नाही त्याच विधात्याला आज आपण शरण गेले पाहिजे. म्हणूनच रागारागात ती रिद्धपुराच्या रस्त्याने निघाली. मग तिच्यासोबत तिचा पतीही निघाला. गावाच्या बाहेर निघाल्यावर त्याने तिला विचारले, तू अशी कोणीकडे जात आहेस? तेव्हा त्या लेकीने त्याला उत्तर दिले, मी माझ्या माहेरला जात आहे. तेव्हा तिचा नवरा परत विचारतो, तुझे इकडे कुठे माहेर? तेव्हा ती सांगते, मला कसे माहेर नाही, हे नाही रुद्धपूर, राऊळ आहेत ते माझे माहेर आहे. ती लेक दुःखात व रागात सासर सोडते, पण तिला रुद्धपुराचा रस्ता माहीत नव्हता. ज्यांच्याकडे जायचे आहे ते त्यांची ओळख नव्हती. ते तिला ओळखतील का हे सुद्धा माहीत नव्हते. तेथे गेल्यावर ते तिला आधार देतील का हे सुद्धा माहीत नव्हते. असे बरेच प्रश्न तिला येत होते. सावळापूरच्या या लेकीला आता काही सुचत नव्हते. पण नुसत्या परिसाच्या संपर्काने जर लोखंडाचे सोनं होतं तर मी परिसापेक्षा कितीतरी अगाध असलेल्या परमेश्वराचे दर्शन घेण्यासाठी जात आहे. आणि त्या इच्छेनेच ती रिद्धपुराकडे आकर्षली जात होती. लेकीच्या भेटीसाठी परमेश्वर सुद्धा तितकेच उतावीळ झालेले होते. ज्याप्रमाणे एका चुंबकाकडे लोखंड आपोआप खेचत जावे, त्याचप्रमाणे ही लेक रुद्धपुराकडे खेचत चालली होती. मग ही लेक पुढे चालत होती व तिच्या पाठीमागे तिचा नवरा होता. ती पुढे व तो पाठीमागे असे करत करत ते रुद्धपूरला आले. राजमठात श्री प्रभुबाबा पलंगावर आसनस्थ होते. त्यांच्या सन्निधानी भटोबास, माहिमभट, आबाईसा असे भक्त होते. श्री प्रभुबाबा स्वतःशीच बोलत होते, आओ मेली जाय, लेक जावई येत आहे म्हणे, त्यांना उठावे म्हणे, न्हाणावे म्हणे, चीरचोळी घ्यावी म्हणे, चांगले जेवू घालावे म्हणे, जावयाला कपडे घ्यावे म्हणे. मग भक्तजन आपापसात चर्चा करू लागले. म्हणू लागले, श्री प्रभूंची लेक जावाई कुठे आहेत? ते आज येत आहेत. मग त्यांनी आबाईसाला विचारले, श्री प्रभूंना मुलगी आहे? तेव्हा आबाईसा माता म्हणतात, श्री प्रभूंचे लग्नच झाले नाही तर लेक कुठून असणार? तेव्हा आबाईसा म्हणाल्या, तर कोण दैवभाग्याचे येत आहे? अशा म्हणत असताच तेवढ्यातच तेथे सावळापुराची लेक व तिचा नवरा राजमठात आले. श्री प्रभू बाबांचे पटिशाळेत त्यांचे दर्शन झाले. श्री प्रभूंनी लेकीला क्षेमालिंगन दिले, तसेच जावयाला सुद्धा क्षेमालिंगन दिले. मग ते दोघेही श्री प्रभूंच्या चरणास लागले. ज्याप्रमाणे लेक आपल्या स्वतःच्या बापाला दुःख सांगते, त्याचप्रमाणे या लेकीने कशाचेही भान न राखता श्री प्रभूंच्या चरणावर हमसून हमसून रडत तिने आपले सर्व दुःख श्री प्रभूंना व्यक्त केले. मग आबाईसा या मातेने त्या दोघांना स्वयंपाकघरात घेऊन गेली. तेथे त्या दोघांना एक एक करून उटणे लावून स्नान घातले. मग उंच तिवईवर ताट वाढून जावयाला जेवायला वाढले. मग लेकीला जेवू घातले. मग ती सावळापुराची लेक व जावई 2-4 दिवस श्री प्रभू सन्निधानी राहिले. मग जावयाने आपल्या पत्नीला श्री प्रभूंना जाण्यासाठी आज्ञा मागितली. मग लेक आबाईसाला म्हणाल्या, आई, आता आम्हाला पाठवा, घर सुने आहे, घर तसेच सोडून आलो आहे. मग आबाईसांनी माहीमभटांना सांगितले. मग माहीमभटांनी श्री प्रभूंच्या लेकीसाठी नवीन साडी चोळी आणली. जावयाला पागोटे, जाड दुहेरी वस्त्र, धोतर घेतले. गावाकडे निघताना त्यांना पुन्हा न्हाणले, म्हणजेच स्नान घातले. मग नवीन वस्त्रे घेतलेली नेसून लेक व जावाई श्री प्रभूंच्या श्री चरणास लागले. मग आता आबाईसाने त्यांना आता सिदोरी दिली. निघताना आबाईसा, माहीमभट, भटोबास त्यांना 4 पावले पोचवीत निघाले. निघताना माहीमभट म्हणाले, नायको, आता आमची लेक आहे, आता तिला सासूरवास करू नका. तेव्हा जावाई म्हणाले, आता कसा सासूरवास, हिच्यामुळे मला देव भेटला. मग ते आपल्या गावी सावळापुरी गेले. दैवाची दैवहीन असलेल्या लेकीला आता अनाथाचे नाथ, दीनदुबळ्यांचा कैवारी, रंजल्या गांजल्यांचा कनवाळू, कृपाळू, मयाळू, दयाळू श्री प्रभूबाबा राऊळ माय राऊळ बाप भेटले होते.
आता या लेकीला माहेर भेटले होते. परमेश्वर रूपी बाप भेटला होता. तपस्विनी आबाईसा ही माता भेटली होती. तसेच विद्वान पंडित असे भटोबास व माहिमभट असे भाऊ व रुद्धपूर असे पवित्र तिला माहेर भेटले होते. मग ही लेक अधूनमधून आपल्या या राऊळ माय राऊळ बापासाठी गोडधोड स्वयंपाक करून पाटीत घालून आपल्या पतीसोबत भेटण्यासाठी यायची. आणलेले सर्व पदार्थ श्री प्रभुबाबांना अर्पण करायची आणि त्याच आवडीने श्री प्रभुबाबा त्या पदार्थांचा स्वीकार करीत असत. त्या दिवशी ती लेक आपल्या राऊळबाप यांच्या राजमठात मुक्काम करीत होती व दुसऱ्या दिवशी आपल्या घरी जात होती. एके दिवशी याच लेकीने आपल्या राऊळांसाठी उत्तम प्रकारे दुर्डीभर धिरडे केले. त्यासोबत लोटीभर तूप घेऊन रुद्धपूरला आली. श्री प्रभूंचे त्यावेळेस उंच मठाच्या दक्षिणेकडील सोंडीवर आसन होते. तेथेच या लेकीची भेट झाली. या लेकीने घेऊन आलेल्या धिरड्यांची टोपली व लोटीभर तूप श्री प्रभू बाबांपुढे ठेवले. दंडवते घातली व श्रीचरणास लागली. आपल्या लेकीने धिरडे आणलेले पाहून श्री प्रभूंनी हर्ष स्वीकार केला. मग श्री प्रभू दुर्डीतील धिरडे मोडीत व लोटीतील तुपात बुडवून भोजन करीत. भोजन करत असताना तुपाचे थेंब श्री प्रभूंच्या दाढीवर व पोटावर पडत होते. श्री प्रभूंना धिरडे फार पसंत होते. श्री प्रभू भोजन करतच होते, थांबवत नव्हते. हे पाहून आबाईसा श्री प्रभूंना विनंती करतात, जीजी आता पुरे करावे जी, हे धिरडे पिठाचे आहेत, याने पोट दुखेल. असे म्हणून आबाईसाने धिरड्यांची टोपली दूर केली. मग आबाईसाने श्री प्रभूंना पाणी दिले. श्री प्रभूंनी पाणी स्वीकार केले. मग आबाईसाने वस्त्राने श्री प्रभूंची दाढी पोट पुसले. मग श्री प्रभूंना विडा दिला. मंडळी, अशा प्रकारे या लाडक्या सावळापुराच्या लेकीने धिरडे व तूप उपहार श्री प्रभूंना अर्पण केला. श्री प्रभूंनी आवडीपूर्वक त्याचा स्वीकार सुद्धा येथे केलेला आहे.
येथे श्री प्रभूंनी आपले परमेश्वरत्व दूर करून मायेची बापरूपाची छाया या लेकीला दिलेली आहे. या लेकीला कन्येचा दर्जा दिलेला आहे. आता या लेकीला आपले हक्काचे माहेर भेटलेले होते. तिचे दैवहीनत्व नाहीसे झालेले होते. आता ती सुदैवी झालेली होती, कारण तिला परमेश्वर रूपी राऊळ बाप यांची प्रसन्नता प्राप्त झालेली होती. मग ही लेक 15 दिवसांनी, महिन्याभरांनी, 6 महिन्यांनी आपल्या माहेरी येत जात होती. जर ही लेक 15 दिवसांनी आली तर माहीमभट तिला चोळी शिवत. जर ती महिन्यांनी आली तर साडी चोळी घेत. जर ती 6 महिन्यांनी आली तर तिच्यासोबत तिच्या पतीलाही दुहेरी वस्त्र घेत. अशा तऱ्हेने या लेकीचा संसार सुखात चालला होता. पण विधीसमोर कोणाचे काय चालणार आहे? त्या लेकीला काय माहीत की हे तिचे प्रभूंचे माहेर आता तिच्यापासून हिरावले जाणार आहे. एके दिवशी सावळापुराची लेक नेहमीप्रमाणे पाणी भरण्यासाठी विहिरीवर गेली होती. तेव्हा तिने ऐकले की श्री प्रभूंनी आपले अवतार कार्य संपवून निजधामाला निघून गेले आहेत. तेव्हा तिचे काळीज जणू तुटले. घागर तेथेच ठेवून रुद्धपुराच्या रस्त्याने रडत रडत निघाली. रस्त्याने जात असताना तिच्या दुःखाश्रूमुळे डोळ्याने तिला काही दिसत नव्हते. रस्त्याने चालताना ती ऊरू बडवत, काय करीन ओ, माझी माऊली गेली ओ, माझे राऊळ, माझे माहेर गेले ओ, असे म्हणत ऊर व कपाळ पिटीत रुद्धपूरला आली. श्री प्रभूंची तिरडी दिसताच ती बेशुद्ध झाली व धडकन अंग टाकून दिले. भटोबास माहीमभट तिच्याजवळ धावून गेले, तिला सावध केले. मग ती ओक्साबोक्सी रडू लागली. श्रीमूर्तीवर पडायची व गळा काढून रडू लागली. तिचे हे दुःख पाहून माहीमभटाचे हृदय भरून आले. सगळ्यांनाच फार दुःख झाले. तेव्हा माहीमभट म्हणाले, हीच श्री प्रभूंची खरोखर लेक आहे. आमचे श्री प्रभूंनी सर्वज्ञांनी लाड केले, सांभाळ केले. आम्हाला हे परमेश्वर आहेत अशी प्रतीती आहे, तरी हिच्या एवढे दुःख आम्हाला आज येथे नाही. पण ह्या लेकीला आमच्यापेक्षाही कितीतरी फार मोठे दुःख आहे. म्हणून भटोबास म्हणतात की खरंच श्री प्रभूंची खरोखर ही लेक आहे.
मंडळी, तर दुसऱ्या मताने श्री प्रभू निजधामाला गेल्यावर बऱ्याच दिवसांनी या सावळापूरच्या लेकीला समजले. आकांतेने दुःख करीत आपल्या नशिबाला कोपत रडत कपाळ पिटीत वृद्धपूरला आली. महाद्वारी येताच धाडकन अंग टाकून दिले. तिचे रडणे ऐकून भटोबास माहिंबट व आबाईसा तिच्याजवळ आले. तिची समजूत काढत होते, पण ती सारखी रडत होती, दुःख करत होती. भटोबास माहिंबट तिला आग्रहाने मठामध्ये नेत होते, पण ती मठात आली नाही. ती म्हणाली, आता काय माझे माहेर आहे, मग मी राहीन. मग ती रडत रडत चाणाख्याजवळ आली व स्थानाला पाहून तिने अतिशय दुःख केले. तिचे हे दुःख पाहून भटोबास व इतर मंडळीसुद्धा दुःखी झाले. तेव्हा भटोबास म्हणाले, ही श्री प्रभूंची लेकीपणाला उतराई झाली पहा, पण आम्ही झालो नाही. म्हणजे खरोखर श्री प्रभूंच्या लेकीपणाला उतराई झालेली लेक म्हणजे ती ही सावळापुराची लेक. म्हणजेच खरी लेक जशी दुःख करते तसेच दुःख या सावळापूरच्या लेकीने केलेले आहे. मग भटोबास माहिंबट तिला थांबवीत होते, ती थांबली नाही. तिला दुखवट्याची चोळी लुगडे देत होते, पण तिने घेतले नाही. ती म्हणाली, आता काय बा घेईन, आता काय माझे माहेर राऊळ आहेत, मग मी घेऊ, अशी म्हणून ती आपल्या गावाला गेली. अशा या अनाथाचे नाथ रंजल्या गांजल्यांचे दुःख दूर करून त्यांना बापाचे वात्सल्य देऊन राऊळची माय राऊळची बाप झाले. म्हणूनच भटोबास वृद्धपूरला दर्शनाला जर भक्तमंडळी जात असतील तर त्यांना अगोदर सावळापुराच्या लेकीचे दर्शन घेण्यासाठी सांगतात. सावळापुराच्या लेकीच्या दर्शनानंतरच त्यांना वृद्धपूरला जाण्यास सांगतात. अशा या पुण्यवान दासोधानाईसा या सावळापूरच्या लेकीला कोटी कोटी दंडवत प्रणाम. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा तुम्ही आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून पुढच्या कोणत्याही व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम.